नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या भरपूर जणांच्या कमेंट आल्या होत्या की ma'am visiting card, business card जे काय आहे त्याचं ट्युटोरियल द्या. एक लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे वाला व्हिजिटिंग कार्डसुद्धा दाखवलं होतं की मी कशा प्रकारे visitingcard करून प्रिंट आले त्याचेसुद्धा सॅम्पल्स शेअर केले होते. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण step by step tutorial बघणार आहोत. Canvaमध्ये बिझनेस कार्डचे कुठले कुठले टाईप्स आहे, कुठला फोल्डर सिलेक्ट करायचा, स्टेप बाय स्टेप पूर्ण मार्गदर्शन जे काही आहे ते व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुरू करूया आजच्या टॉपिकला. तर आजचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे बिझनेस कार्ड. बिझनेस कार्ड म्हणजे काय असतंय, जे आपण कुठल्याही शॉपमध्ये गेल्यावर ते आपल्याला एक छोटं असं कार्ड देतात, ठीक आहे, visitingcard देतात, त्यामध्ये त्यांच्या बिझनेसबद्दल माहिती दिलेली असते, त्याला म्हणतात बिझनेस कार्ड. आता ते मराठी पण असू शकताय, इंग्लिश पण असू शकताय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश visitingcard बघणार आहोत, ठीक आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा जर मराठी ट्युट बिझनेस कार्डचं ट्युटोरियल हवं असेल तर नक्की त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न जे काही आहे ते करूया. ओके, त्यानंतर आता बघा इथे तुम्हाला स्क्रीनवर समोर एक मराठी दिसतंय, मराठी बिझनेस कार्ड दिसतंय, इथे इंग्लिश दिसतंय, ठीक आहे. हे एक स्वामिनी इलेक्ट्रिकल्स म्हणून दिसतंय, हे एक मराठी कार्ड आहे. तर तुम्हाला काही अजून सॅम्पल्स दाखवते, या प्रकारचे सॅम्पल. आता तुमचा सगळ्यांचा प्रश्न विचारला जाणारा होता की मॅम जर आमच्याकडे क्लायंट नाही आहे तर आम्ही प्रॅक्टिस कशी करायची. तर अशा प्रकारे तुम्ही गुगलवरून इमेजेस डाउनलोड करून सेम असं ॲज it is तुम्ही ट्राय करू शकताय, थोडंफार एलिमेंट्स चेंज करू शकताय ॲज अ प्रॅक्टिस म्हणून, ठीक आहे. तर आता यामध्ये बघा हा फर्स्ट पेज आहे त्यांचा राठोड ग्राफिक्स म्हणून आणि मागे त्यांच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या दाखवलेल्या आहेत. तर या प्रकारे तुम्ही दोन पेज डिझाईन करू शकताय आणि त्यांनी असं मॉकअप बनवून जे काही आहे ते टाकलेलं आहे, ठीक आहे. या प्रकारचे तुम्ही जे मॉकअप्स आहे ते बनवू शकताय. तर हे सगळं आपण शिकणार आहोत. तर आज आपण फक्त इंग्लिश कार्ड बघणार आहोत. जर ह्या व्हिडिओला रिस्पॉन्स चांगला आला आणि कमेंट जास्त आल्या तर आपण मराठी बिझनेस कार्डचं सुद्धा ट्युटोरियल आपल्या चॅनलवर जे काय आहे ते लवकरच घेऊन येऊ. ओके, तर आता जर तुम्ही Canvaवर नवीन असाल, तुम्हाला Canvaबद्दल माहिती नसेल तर सांगते, canva open करायचा आहे, ठीक आहे. Canva dot com search केल्यावर या प्रकारे तुम्हाला स्क्रीन दिसणार आहे. तुमच्या Canvaची जी काही स्क्रीन आहे ती ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, क्रिएट, कुठलीही गोष्ट आपल्याला क्रिएट करण्यासाठी Canvaमध्ये क्रिएटवर क्लिक करावं लागतंय. ओके, मग इथे येणार आहे what would you like to create, म्हणजे तुम्हाला काय क्रिएट करायचं आहे, ठीक आहे. तर इथे तुम्हाला टाकायचं आहे, टाईप करायचं आहे बिझनेस कार्ड. जर तुम्ही मोबाईलमधून करत असाल तर तिथे सुद्धा सेम प्रोसिजर आहे. खाली बॉटमला क्रिएटचा ऑप्शन येतो प्लसचा, त्यावर क्लिक करून तुम्ही वरती इथे सर्चमध्ये बिझनेस कार्ड टाकू शकता, बरोबर. आता इथे बिझनेस कार्डमध्ये वेगवेगळे टाईप असतात. Business card landscape, landscape काय असतो म्हणजे आडवा बिझनेस कार्ड, पोर्ट्रेट असतोय तो उभा. आता बिझनेस कार्डमध्ये ना डिजिटल पण बिझनेस कार्ड निघाले, ज्यामध्ये ना आपला क्यू आर कोडसुद्धा आपण टाकू शकतो. ठीक आहे, क्यू आर कोडसुद्धा टाकू शकतो, एखादी लिंकसुद्धा ॲड करू शकतो. ते, ते जे काही बिझनेस कार्ड आहे ते जास्त करून पोर्ट्रेटमध्ये बनतात. ओके, डिजिटल बिझनेस कार्ड जे आहे ते पोर्ट्रेटमध्ये बनतात. नॉर्मली जे प्रिंटिंगसाठी वापरतात ते लँडस्केपमध्ये. ठीक आहे, ते प्रिंटिंग साठी आणि व्हॉट्सअपवर शेअर करण्यासाठी लँडस्केपमध्ये यूज करू शकतात. त्यानंतर एक असतोय राऊंडेड, म्हणजे त्याचे जे साईडचे कॉर्नर्स असतात ना ते राऊंडमध्ये असतात, राऊंड शेपमध्ये असतात. त्यामध्ये पण पोर्ट्रेट आणि लँडस्केप दोन प्रकार असतात. ओके, त्यानंतर हे हॉलिडे कार्ड्स वगैरे ग्रीटिंग कार्ड्ससाठी असतात. बिझनेस कार्डमध्ये हे चारच प्रकार मोजले जातात वर्षे. ठीक आहे, आता आपण आज कोणता बघणार आहोत, बिझनेस कार्ड लँडस्केप. क्लिक करते, क्लिक केल्यावर तुम्हाला एक ब्लँक पेज भेटणार आहे. अशी canvaची स्क्रीन जी काय आहे ती ब्लँक दिसणार आहे. तुम्हाला काही सॅम्पल्स दाखवते मी. ठीक आहे, बघा या प्रकारचे या प्रकारचे जे काय आहे ते बिझनेस कार्ड तुम्ही canvaमध्ये बनवू शकतात. हे canvaचे बिझनेस कार्ड्स आहेत. ठीक आहे, आता इथे ना ब्लँक पेज ओपन केल्यानंतर सगळ्यात पहिला फर्स्ट ऑप्शन जो आहे तो डिझाईन. ओके, डिझाईनमध्ये गेल्यावर ना कुठलीही एक डिझाईन तुम्ही सिलेक्ट करू शकता. इथे रेडी टू यूज डिझाईन दिलेले असतात, ज्यामध्ये फक्त आपल्याला टेक्स्ट जो आहे आपला तो चेंज करायचा आहे, आपल्या हिशोबाने चेंजेस करायचे आणि आपण दहा ते पंधरा मिनिटात लगेच रेडीमेड टेम्पलेट वापरून सुद्धा बिझनेस कार्ड जे काय आहे ते बनवू शकतो. ठीक आहे, एकदा मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवते, नंतर आपण हवं तर एक क्रिएट करून बघूया. ठीक आहे, बिझनेस कार्ड एक क्रिएट करून बघूया. आता बघा डिझाईन्समध्ये गेलात तर इथे तुम्ही सर्च करताय ब्युटी. ठीक आहे, ब्युटी, तर इथे तुम्हाला ब्युटी रिलेटेड बिझनेस कार्ड सगळे येणार आहेत. ओके, एज्युकेशन, ठीक आहे, एज्युकेशन रिलेटेड येणार आहेत. बिझनेस, बिझनेस रिलेटेड जे काय visitingcard आहे ते तुम्हाला इथे शो होणार आहे. ओके, आता हा जो मी बिझनेस कार्ड बनवलाय हा, हा मी पूर्ण क्रॅशपासून म्हणजे स्वतः क्रिएट केला, एक एक शेप ॲड केलेला आहे. यामध्ये एक एक शेप ॲड करून ही जी काही डिझाईन आहे ती क्रिएट केलेली आहे. ठीक आहे, हा जो आहे साईडला हा शेप आहे, हे बघा हा शेप इथे ॲड केलेला आहे. ओके ओके आता इथे एक रेडी डिझाईन घेऊया आपण. रेडी डिझाईनमध्ये कसे चेंजेस करायचे ते दाखवते.
Okay, apply both pages. आता हा जो आहे हा फर्स्ट सेकंड पेज आणि एक असतोय तो म्हणजे त्यावर लोगो असतोय, कंपनीचा लोगो असतोय. तर इथे तुम्ही क्लायंटचा जो काय आहे तो लोगो ॲड करू शकता. जर सिम्पली एकच पेजचा असेल तर एक पेज पण बनवू शकता. ठीक आहे, आता यामध्ये बघा एलिमेंट्स ॲड केलेले आहेत इथे वरती टॉपला. ठीक आहे, हे जसे आहे तसे सुद्धा तुम्हाला हवं असेल ठेवू शकता. इथे नेम चेंज करायचंय, समजा मी इथे ॲड करते माझं नाव ग्राफिक डिझायनर म्हणून टाकते. ठीक आहे, इथे जो काय आहे मोबाईल नंबर टाकायचा आहे, सध्या मी नाईन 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 करते. ठीक आहे, आपली जी काही वेबसाईट आहे ती ॲड करायची, इथे जी चेंज करायची यावर डबल क्लिक करून. त्यानंतर तुमचा ॲड्रेस, ठीक आहे, ॲड्रेस काय आहे, ओके. त्यानंतर जर तुमची वेबसाईट असेल तर ती ॲड करू शकता सिम्पली क्लिक करून. आता हा इमेज आहे तो डिलीट करते आणि इथे माझा एखादा इमेज ॲड करू शकते. ठीक आहे, आता इमेज मी एखादा बिझनेस वुमन घेते. ठीक आहे, समजा हा इमेज ॲड केला माझा, तर तुम्हाला यात ॲड करायचा आहे आणि त्याला असं ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, याचा कलरसुद्धा तुम्ही तुमच्या चॉईसनुसार चेंज करू शकता. मला ब्लॅक हवा आहे. ठीक आहे, इथे रेडच्या जागेवर दुसरा हवा आहे तर तो सुद्धा तुम्ही जे काय आहे ते चेंज करू शकताय. ठीक आहे, या पद्धतीने इथे ह्या रेडचा सुद्धा कलर जो आहे तो तुम्ही चेंज करून घेऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. बघा दोन मिनिटात आपलं बिझनेस कार्ड जे आहे ते रेडी झालेलं आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला सर्व्हिसेस वगैरे ॲड करायचे असेल तर सिम्पली हे डिलीट करू शकताय आणि सर्व्हिसेस ॲड करू शकताय. ठीक आहे, आता आपण बघितलं हे रेडी डिझाईनमध्ये कसं करायचं. आता आपण बघूया जर आपल्याकडे सिम्पल पूर्ण ब्लँक पेज आहे आणि आपल्याला स्वतःचं जे काय आहे ते बिझनेस कार्ड बनवायचं आहे तर तुम्ही काय करणार, कसं बनवणार ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, आता बघा मी ब्लँक पेज घेतला. आता त्यामध्ये एखादा टेक्स्ट ॲड करूया. ठीक आहे, असा आपल्याला टेक्स्ट ॲड करायचा आहे. टेक्स्ट कसा ॲड करणार, टेक्स्टमध्ये जाते, ॲड अ टेक्स्ट बॉक्स. ठीक आहे, ठीक आहे, त्याचा फोन चेंज करू शकतो आपण जो हवा तो. ओके, डुप्लिकेट करते, ग्राफिक डिझायनर. ठीक आहे, जेव्हा तुम्ही बिगिनर असाल आणि प्रॅक्टिस करायची असेल ना तर तुम्ही गुगलचे जे काही आहेत ते फोटोज घेऊन आणि प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, गुगलला जसं मी आता Business card Marathi टाकलाय, कंटेंट जो आहे तो तुम्ही घेऊ शकता प्रॅक्टिससाठी. ओके, आता यामध्ये बघा या कार्डमध्ये एक सिंपल लोगो वरती ऍड केलाय आणि त्यांचे जे काय आहे ते कॉन्टॅक्ट डिटेल आहेत ते ऍड केलेले आहेत. ओके, बघा बघू शकताय काही सॅम्पल्स. ठीक आहे, या प्रकारे जे Business card आहे ते तुम्ही इथे Canvaमध्ये बनवू शकता. ठीक आहे, आता एलिमेंट्समध्ये जर तुम्ही कॉर्नर सर्च करताय तर तुम्हाला या प्रकारचे कॉर्नर्स मिळणार आहेत जे तुम्ही यूज करू शकतात इथे. ओके, बघा वेगवेगळे कॉर्नर्स आहेत, ऍड करून दाखवते फक्त. आता हा कॉर्नर तुम्हाला इथे ह्या साईडला नको, इकडे हवाय तर त्याला फ्लिप करू शकतात या पद्धतीने. ठीक आहे, हे बघा आपण काय करूया, ही जी डिझाईन आहे ना ती रिडिझाईन करूया. ओके, ही डिझाईन रिडिझाईन करूया. आता यामध्ये बघा काय केलंय, ब्लँक पेज घेते. ठीक आहे, एक ब्लँक पेज घेते, त्यामध्ये हा जो मागे आहे हा शेप आहे. ठीक आहे, ही डिझाईन क्रिएट केलेली आहे, त्यामध्ये हा शेप आहे तो आपण सेम ॲज it is इथे क्रिएट करायचा आहे. तर कसा करायचा आहे बघा, इथे शेप घ्यायचा आहे एक एलिमेंट्समध्ये शेप्स. ठीक आहे, शेप इथे एक ऍड करू शकताय. ओके, त्याचा कलर तुमच्या चॉईसनुसार. आता यामध्ये बघा हे जे दाखवत आहे पिंक लाईन्समध्ये मध्ये डेंजर झोन, तर काय असतंय ते डेंजर झोन, तर आपण जेव्हा प्रिंट करतो तर ते आपल्याला सांगतंय canva की ते जो पिंक एरिया आहे तिथलं प्रिंटिंगमध्ये कट होणार आहे, तर त्यामुळे आपल्याला जी डिझाईन करायची तर पिंक एरिया सोडूनच करायचा आहे, बरोबर. तो पिंक एरिया आहे तो सोडून आपल्याला डिझाईन करायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने करू शकताय. ओके, किंवा मग एक्स्ट्रा इथे सोडायचं आहे म्हणजे जे प्रिंटिंगमध्ये कट होणार आहे. ओके, इकडे एक्स्ट्रा वरती सोडू शकतात. बघा हा जो शेप आहे तो आपण same as it is create केलेला आहे इथे. ठीक आहे, त्यानंतर हे जे बाजूला शेप्स दिसत आहे बघा, हे हे सुद्धा तुम्हाला आता समजा एखादा आपल्याला शेपचं नाव माहिती नाही तर काय करायचं, एखादी रेडी डिझाईन यूज करायची, राईट क्लिक करायचा आणि इन्फोवर क्लिक करायचंय. ठीक आहे, कॉर्नर शेप टू बघा शेपचं नाव आहे कॉर्नर शेप टू. जर तुम्ही एलिमेंटमध्ये सर्च कराल कॉर्नर शेप तर इथे तुम्हाला बघा वेगवेगळे कॉर्नर्स मिळतील असे या प्रकारचे. बघा वेगळे वेगळे आहेत, जो तुम्हाला हवा आहे तुम्ही यूज करू शकताय. कॉर्नर शेप काय सर्च केलंय मी, कॉर्नर शेप. ठीक आहे, हे बघा इथे भरपूर सारे हा वाला जो आहे तो यूज केलेला आहे तिथे या पद्धतीने बघा. ठीक आहे, हा रिसाईज करून जो आहे तो इथे हाईड केलाय असं आणि यूज केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, हा सर्कल कुठून आला. ठीक आहे, हा सर्कल कुठून घेतला तर फ्रेम्समध्ये, एलिमेंट्समध्ये फ्रेम्स. ओके, फ्रेमचा यूज करून तुम्ही एखादा इमेज ऍड करू शकताय. ठीक आहे, एलिमेंट मधून फ्रेम घेतली आपण एक, इथे तुम्हाला जिथे ऍड करायची तिथे करू शकताय. ओके, सेम मी सेम घेते साईज बघा. ठीक आहे, आता इथे आपल्याला याच्यात फोटो हवा आहे, आपला आपला फोटो ऍड करायचा आहे. तर कसा करणार, अपलोड मधून ऍड अपलोड मधून ऍड करू शकतो आपला स्वतःचा फोटो. अपलोड मधून कसा ऍड करायचा तर इथे बघा अपलोड ऑप्शन आहे, ब्रँड नंतर अपलोड ऑप्शन आहे, झूम करून दाखवते. इथे बघा अपलोड ऑप्शन आहे, अपलोड फाईल्सवर क्लिक करायचंय. ठीक आहे, आणि तुमच्या कॉम्प्युटरमधून जो तुम्हाला फोटो हवा आहे, आता हा माझ्याकडे एक ए I generated photo आहे माझा स्वतःचा, तर तो ऍड करते. ओके, सिम्पली त्यावर क्लिक करायचं इथे ऍड झाल्यानंतर. ठीक आहे, त्यानंतर हा फोटो जो आहे तो फ्रेमवर घेऊन जायचा आहे या पद्धतीने आणि त्याला तुम्ही ऍडजस्ट करू शकता डबल क्लिक करून. ठीक आहे, त्यानंतर जे आहे याला बॉर्डर देऊ शकता, इथे बॉर्डर ऑप्शन आहे वरती टॉपला. ठीक आहे, इथे बॉर्डर ऑप्शन आहे वरती, माझा एरो फिरतोय बघा इथे वरती जे काही आहे बॉर्डर तुम्ही त्याची स्ट्रोक कमी जास्त करू शकताय. सिंपल फक्त वन ठेवते. ओके, आणि जो कलर आहे तो ब्ल्यू करते.
डन. इथपर्यंत आपलं झालं. डन. सेम होतंय आपलं ॲज it is. अशा रिक्रिएट तुम्हाला प्रॅक्टिसला करायच्या आहे. Same as it is copy नाही करायचे आहेत, बट तुम्हाला क्रिएट करून बघायचे ते शेप्स जे आहे. आता तुम्ही सर्कल यूज केला, तुम्ही दुसरा कुठला यूज करा, बट व्हिजिटिंग कार्डमध्ये जास्त करून असे सर्कलच शेप यूज होतात. आता हे जे visitingcard आहे त्यामध्ये पण बघा इथे कॉर्नर्स ॲड केलेले आहेत साईडला, इथे तुम्ही बघू शकताय. हे बघा शेप आहे हा, ठीक आहे, हा शेप आहे, या बॉर्डर्स आहेत अशा प्रकारच्या. जर तुम्हाला ही बॉर्डर सेम हवी असली तुम्ही कॉपी करू शकताय आणि तुमच्या डिझाईनमध्ये यूज करू शकताय. ठीक आहे, जर तुम्हाला कुठे यूज करायची असली तर. ठीक आहे, बट मला हा फॉर्मॅट आवडलाय, मी यामध्ये करणार आहे. ओके, आता यामध्ये बघा कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स दिलेत, बट मला काय सांगायचंय, माझ्या सर्व्हिसेस काय आहे ॲज अ ग्राफिक डिझायनर, माझ्या सर्व्हिसेस मला एक्सप्लेन करायच्या आहे. तर काय करणार आपण, इथे टेक्स्ट ॲड करणार. ओके, टेक्स्ट टूलने टेक्स्ट ॲड करणार. ठीक आहे, टेक्स्ट ॲड केला, टेक्स्ट ॲड केला, त्याला अप्पर केस करते. ठीक आहे, त्यानंतर फोंट एखादा आपण अट्रॅक्टिव्ह फोंट घेऊया. ठीक आहे, कुठलाही घेऊ शकताय तुम्ही. ठीक आहे, कुठलाही घेऊ शकताय. आता जर सेम तुम्हाला ॲज it is हाच फोंट हवाय तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे सिम्पली काय करायचं, मोबाईलमध्ये करत असाल तर तीन डॉटवर क्लिक करायचं, कॉपीवर क्लिक करायचं. कॉपीवर क्लिक केल्यानंतर इथे वरती कॉपीवर क्लिक केल्यानंतर इथे वरती ना तुम्हाला हे दिसेल, फोंट स्टाईल दिसेल. ठीक आहे, बघा इथे मी कॉपी स्टाईल केला, same as it is font Montserrat आणि बोल्ड आहे. ठीक आहे, आता याला जे काय आहे तुम्ही टेक्स्ट साईज तुमच्या हिशोबाने जी काय आहे ते ॲडजस्ट करू शकताय, कुठे तुम्हाला हवं आहे त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, याला सेम आपण डुप्लिकेट करूया, graphicdesigner, जे काही तुमचं डेझिग्नेशन असेल, जे वर्क असेल ते शेअर करू शकताय. वरचा जो फोंट आहे, टेक्स्ट आहे, त्याच्यापेक्षा हा जो खालचा फोंट आहे तो कमी ठेवायचा आहे. बघा काही सॅम्पल्स दाखवते, बघा यामध्ये कसं कमी जास्त ठेवलेलं आहे. यामध्ये पण बघा बेसिक कन्सल्टंट, ओके, त्या हिशोबाने तुम्हाला ठेवायचा आहे. ठीक आहे, आता याची जी आहे कॉपी स्टाईल, कॉपी स्टाईल केल्यानंतर सिम्पली मी यावर क्लिक करते आणि जे काही आहे टेक्स्ट तो माझा ॲडजस्ट करते. ठीक आहे, सेम फोंट मिळणार आहे, नाहीतर तुम्ही इथे वरती ऑप्शन आहेच आपल्याकडे दुसरे फोंट जर हवे असले तर. ठीक आहे, या प्रकारे. आता मला काय टाकायचं आहे, सर्व्हिसेस, आपल्या सर्व्हिसेस टाकायच्या. ठीक आहे, हे जे काही सॅम्पल्स असतात त्यामध्ये डायरेक्ट कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत. ठीक आहे, कॉन्टॅक्ट डिटेल प्रोव्हाइड केले, बट मला सर्व्हिसेस ॲड करायच्या आहेत. ठीक आहे, अवर सर्व्हिसेस. ठीक आहे, वन साइड कार्ड बनवते मी, त्यामुळे मग सर्व्हिसेस जे काही आहे त्या फर्स्ट पेजलाच ॲड करते आहे. ठीक आहे, अवर सर्व्हिसेस. आता आपण कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस देणार आहोत त्या आपल्याला ॲड करायच्या आहेत. ओके, सोशल मीडिया पोस्ट्स, ठीक आहे, किंवा मग करू शकताय graphicdesign, फक्त असं टाकू शकताय graphicdesign, त्यामध्ये पोस्ट्स, फर्स्ट लेटर कॅप्स घेऊया फक्त, छान वाटेल. graphicdesign सर्व्हिस देते मी. ओके, त्यामध्ये आपण काय काय देतो, समजा post, logo, business card, brochures. ठीक आहे, प्रत्येक वर्डचा फर्स्ट लेटर कॅप्समध्ये लिहिते क्रिएटिव्ह दिसण्यासाठी. ठीक आहे, अलाइनमेंट ॲडजस्ट करते. आता मी ते सॅम्पलमध्ये दोन तीन सर्व्हिसेस टाकते, बट तुम्ही ज्या काही असेल त्या ॲड करू शकता. ठीक आहे, ॲज अ ग्राफिक डिझायनर. जर तुम्ही फक्त ग्राफिक डिझाईनच्या सर्व्हिसेस देत असाल तर मी इथे काही पॉईंट्स टाकले, तुम्ही हे सुद्धा ॲड करू शकतात. म्हणजे फक्त social media post, story, YouTube thumbnail, banner design, जसं मी इथे graphicdesign असं एक्सप्लेन केलंय, ओके, आणि त्यामध्ये टाकलंय, बट तुम्हाला फक्त ग्राफिकच्या सर्व्हिसेस देत आहेत तर एवढं सुद्धा ॲड करू शकतात. सेम ॲज it is जे आहे ते तुम्ही इथे ॲड करू शकताय. ठीक आहे, या सर्व्हिसेस आहेत त्या तुम्ही तुमच्या बिझनेस कार्डमध्ये ॲड करू शकता. ठीक आहे, बट आता हे सगळं ग्राफिक डिझाईनमध्ये येतं, तर मी सिम्पली काय लिहिलंय, graphicdesign. ओके, यामध्ये अँड मच मोर, डन. आता यामध्ये अजून काय करायचं आपल्याला, व्हिडिओ एडिटिंग जर येत असेल तुम्हाला, व्हिडिओ एडिटिंगच्या सर्व्हिसेस तुम्ही देत असाल, ठीक आहे, then पुन्हा याला डुप्लिकेट करते आणि social media management. Okay, social media handle करतो. ठीक आहे, फर्स्ट लेटर फक्त कॅप्स करते मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. ओके, आता हे जे आहे पोस्ट वगैरे याची साईज जी आहे ती आपण जरा कमी करूया. ठीक आहे, ठीक आहे, जे आपल्याला ग्राफिक डिझाईनमध्ये मेन्शन करायचं आहे. डन. त्यानंतर याला एकतर तुम्ही बुलेट्स देऊ शकतात डायरेक्ट, किंवा मग एलिमेंट्समध्ये जर तुम्ही लिस्ट असं सर्च करताय तर तुम्हाला वेगवेगळ्या ज्या काही आहेत त्या ग्राफिक्स बघायला मिळणार आहेत. ठीक आहे, लिस्ट किंवा बुलेट्स. ठीक आहे, बुलेट्स या प्रकारच्या बुलेट्स तुम्हाला वेगवेगळ्या मिळतील. ठीक आहे, स्क्रीनवर दिसत आहेत सगळ्यांना. ठीक आहे, त्यातले समजा एक, आता इथे काय करायचंय, स्क्रीन झूम करते थोडी आणि प्रॉपर असं ॲडजस्ट करून घ्यायचंय. ठीक आहे, मी माझ्या freelancing च्या व्हिडिओमध्ये स्किल सांगितलंय, त्यामध्ये बघा टेक्स्ट अलाइनमेंट शिकवली होती, टेक्स्ट कसे प्रॉपर अलाइन हवे. ठीक आहे, ॲज अ चांगला जर ग्राफिक डिझायनर तुम्हाला बनायचं असेल तर तुम्हाला टेक्स्ट कशा प्रकारे अलाइन करायला पाहिजे त्याचं एक स्पेशल उदाहरण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. बघा, टेक्स्ट मी एका लाईनमध्ये टाकलेले आहेत, त्याने आपली पोस्ट अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. visitingcard जे काही आहे ते. ठीक आहे, याचा जर कलर तुम्हाला चेंज करायचा आहे, ब्ल्यू ठेवायचा आहे, करू शकताय. ओके, कलर चेंज करते, दुसरा पण एखादा ठेवायचा ठेवू शकता तुमच्या डिझाईननुसार. आता मी कलरनुसार ब्ल्यू ठेवते. ठीक आहे, केला आपण सर्व्हिसेस ॲड. आता हे जे our services आहे थोडंसं बोल्ड करूया. ओके, इथे तुम्ही वरती तुमचा जो काही लोगो असेल बिझनेसचा तो सुद्धा ॲड करू शकता. ठीक आहे, तो सुद्धा ॲड करू शकता, जर लोगो असेल तर वरती ॲड करू शकताय.
ओके, आता आपल्याला काय ॲड करायचं आहे, कॉन्टॅक्ट डिटेल्स राहिलेत आपले आणि ॲड्रेस राहिलाय. जर ॲड्रेस तुम्हाला ॲड करायचा असेल तर ओके, जर तुम्ही ऑनलाईन सर्व्हिसेस देताय तर ॲड्रेस नाही टाकला तरी चालतोय. ओके, तर खाली आपल्याला एक कॉन्टॅक्टसचा जे काही आहे ते ॲड करावं लागणार आहे. जी आपलं वेबसाईट वगैरे जर काही असेल तर ते टाकू शकताय, किंवा जर तुमचं इंस्टाग्राम पेज असेल तर त्याची लिंक तुम्हाला इथे दाखवायची असेल तर ती सुद्धा इथे मेन्शन करू शकताय. ठीक आहे, इथे तुम्ही खाली जे काय आहे टाईप करू शकताय, तुमची इंस्टाग्राम फेसबुकची लिंक किंवा क्लायंटची जी काही लिंक असेल ती तुम्ही ॲड करू शकणार आहात. ठीक आहे, हे graphicdesign आपण बोल्ड करून बघूया कसं दिसतंय. ओके, बघा आपली डिझाईन बऱ्यापैकी छान प्रकारे क्रिएट झाली आहे. ठीक आहे, आता आपल्याला कॉन्टॅक्ट अस टाकायचं आहे खाली एलिमेंट्समध्ये. मी आता ॲड्रेस टाकत नाहीये. ओके, ॲड्रेस टाकत नाहीये, डायरेक्ट कॉन्टॅक्ट असच टाकते, कारण ऑनलाईन सर्व्हिसेस देतो तर ॲड्रेसची जे काही आहे ती गरज पडणार नाही. ठीक, कॉन्टॅक्ट अस नंबर घ्यायचा आहे आपल्याला टाईप करून. आता माझा नंबर समजा मी टाकते. ठीक आहे, या पद्धतीने इथे नंबर आपला ॲड झालेला आहे. त्यानंतर जर तुमची काय म्हणतात मेल I D, ठीक आहे, जीमेलचा I D इथे पुढे ॲड करू शकताय. ठीक आहे, आता माझी वेबसाईट वगैरे नाही आहे तर मी वेबसाईट नाही ॲड करत असता, तर मी इथे स्पेस करून इथे वेबसाईट केली असती आणि जो कॉन्टॅक्ट आहे तो इथे वरती ॲड केला असता. ठीक आहे, इथे ॲड केला असता बारीक याच्यामध्ये. बट आता माझ्याकडे वेबसाईट वगैरे नाही आहे तर मी फक्त कॉन्टॅक्ट डिटेल खाली बॉटमला जे आहे ते ॲड करणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे आपला मेल I D, जो काही क्लायंटचा मेल I D आहे किंवा जर तुम्ही ग्राफिक डिझायनर असाल तुमचा टाकू शकतात. वेट, ठीक आहे, मी आता सध्या असंच टेम्पररी एक टाकते.
ओके, याची जी काय फोंट साईज आहे ती आपल्याला कमी करायची आहे आणि इथे मूव टूल असतंय. ठीक आहे, मूव टूल कोणता आहे, हा प्लसचा आयकॉन. ओके, मूव टूलने ॲडजस्ट करायचं आहे या प्रकारे. ओके, आता जो मागे बॅकग्राऊंडचा पेजचा कलर आहे तो सुद्धा तुम्ही इथून चेंज करू शकता. पेजला सिलेक्ट करून तुम्हाला जर व्हाईटमध्ये नकोय, वेगळ्या कलरमध्ये हवंय तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. ठीक आहे, बट कलर कॉम्बिनेशनकडे लक्ष द्यायचं आहे. जर तुम्ही खाली लाईट कलर यूज करताय तर त्यावर जो टेक्स्ट आहे तो डार्क यूज करायचा आहे. ठीक आहे, जर मागे मी सगळं डार्क करते तर ते चांगलं दिसणार नाहीये, त्यासाठी मला लाईट कलरच यूज करणं चांगलं असणार आहे. ठीक आहे, लाईटवर डार्क कलर उठून दिसतो, तर मी व्हाईटमध्येच बनवते कार्ड. ठीक आहे, जर कलरमध्ये तुम्ही व्हाईट सर्च कराल तर व्हाईटमध्ये भरपूर तुम्हाला शेड्स जे आहे ते बघायला मिळतील. ओके, व्हाईटमध्ये वेगवेगळे शेड्स तुम्हाला बघायला मिळतील. आता इथे थोडासा फील द्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, यासारखा यांनी जसा दिलेला आहे. ओके, या प्रकारे जो फील आहे तो आपल्याला द्यायचा आहे. जर मी इथे एलिमेंट्समध्ये बिझनेस सर्च करते, ठीक आहे, बिझनेस, तर तुम्हाला फोटोज भेटतील वेगवेगळे. ओके, वेगवेगळे तुम्हाला फोटोज या प्रकारचे भेटतील, जे तुम्ही राईट क्लिक करून सेट इमेज ॲज बॅकग्राऊंड करायचं आहे. ठीक आहे, आणि क्लिक करून त्याच्यावर बॅकग्राऊंडला क्लिक करून त्याची जी ट्रान्सपरन्सी आहे ती कमी करायची आहे. ठीक आहे, ट्रान्सपरन्सी जी आहे ती कमी करायची आहे. ठीक आहे, बघा बघू शकताय छान आपला एक business card as it is create झाला आहे. ठीक आहे, इथे फक्त त्यांनी कॉन्टॅक्ट्स डिटेल ॲड केलेले होते, बट मी त्यामध्ये माझ्या कस्टमाइज डिझाईन जी आहे ती ॲड करून घेतलेली आहे. ठीक आहे, व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Keep supporting. Bye.